रायगड जिल्ह्यातील सुधागड तालुक्यातील विविध भागात मोठ्या प्रमाणावरती मुंबई, पुणे, ठाणे आदींसह राज्यातील मोठमोठे भांडवलदार, विकासक जागा जमीन खरेदी करून आपला डोलारा थाटत आहेत.
स्मशानभूमीत बस्तान बांधताना मात्र स्थानिक आणि शेतकऱ्यांची अडवणूक करण्याचा प्रयत्न होत असल्याच्या तक्रारी आता वाढू लागल्यात. परळी ग्रामपंचायत हद्दीतील देसाईपाडा येथील शतकानुशतके पूर्वापार असलेली स्मशानभूमी देखील विकासकांच्या आडमुठ्या धोरणातून सुटताना दिसत नाही. देसाईपाड्यात गंगाराम कारभारी जाधव या विकासकाची मनमानी सुरू असल्याचा आरोप आता येथील ग्रामस्थांनी केला आहे.
माझी जमीन आहे इथे 405, गट नंबर 405, लोकशाही इथे स्मशानभूमीवरती असलेला अत्याचार, अधिक इथे असलेल्या नाळ्याचा जवळजवळ 140 एकरचं पाणी ते कमीत कमी खाली येणारे 80 एकरचं पाणी हे पूर्ण 80 एकरच्या जमिनीचं पाण्याचा निचरा उलटसुलट पद्धतीने केलेला आहे. तिसरी गोष्ट की एक प्राचीन असलेले शंकर मंदिर हे इथून गायब झालेलं आहे, ते उद्ध्वस्त केलं आणि त्यासाठी आम्हाला पाणी रस्ता आणि स्मशानभूमीवर असलेली बोरवेल ही सुद्धा उद्ध्वस्त केलेली दिसते. त्यासाठी आम्हाला न्याय मिळावा ह्यासाठी आम्ही विचारत आहोत.
शेकडो वर्षांच्या पूर्वापार स्मशानभूमीला संरक्षण भिंत आणि गेट लावून अडवणूक केली जात असल्याचं सांगत सतीश देसाई यांच्या नेतृत्वात ग्रामस्थ आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. स्मशानभूमी मार्गावरील गेट बंद ठेवल्यानं अंत्ययात्रेसाठी आणलेली लाकडे डोक्यावरून वाहून नेण्याची नामुष्की आता ग्रामस्थांवर ओढवल्यानं ग्रामस्थांच्या संतापाचा उद्रेक झाला. रहदारीचे दोन्ही गेट उघडे ठेवा, अन्यथा यापुढील प्रेत विकासकाच्या कार्यालयाबाहेर जाळू असा इशारा सतीश देसाई आणि संतप्त देसाईपाडा ग्रामस्थांनी विकासक आणि प्रशासनाला दिलाय.
साहेब, आत्ताचं जे प्रकरण तुम्ही बघता, गंगाधर कारभारी हा जो व्यावसायिक आहे यांनी आमच्या गावाला येणारा 1 किलोमीटरचा स्मशानभूमीचा जो रस्ता आहे इथं दोन्ही साईडनी त्यांनी गेट लावलेले आहेत आणि आमची अडवणूक करत आहे. आणि आता स्मशानभूमीच्या समोर पण ही तुम्हाला समोर जी वॉल दिसते ही गॅबिन वॉल करून आम्हाला समोरून येण्याचा रस्ता पण मार्ग बंद केला. त्याच्यामुळे हे सगळं आक्रमक होऊन शेतकरी उद्रेक दिसतोय तुम्हाला. आणि शेतीसाठी जो गॅबिन वॉल टाकले त्यांनी, जो नॅचरल नाला आहे 1 किलोमीटरचा, तो पूर्ण शेतकऱ्यांच्या जमिनीकडे वळून पूर्ण 70 ते 80 एकरची शेती पूर्ण नासवस्त होऊन कुठलाही पीक घेण्यालायक राहिली नाहीये. तिथे शेतकऱ्यांचं नुकसान आहे. आपल्या सुधागडमध्ये सगळे शेतकरी जे आहेत त्यांचा उदरनिर्वाह म्हणजे शेतीच आहे आणि वाल मूग ह्या अशा प्रकारचे कडधान्य करून आपला उदरनिर्वाह करतात. आणि तोही आमच्याकडून जर शेतकऱ्यांकडून जर व्यावसायिक हा हे करत असेल, त्यांच्या व्यवसायासाठी जर आम्हाला शेतीला त्रास होत असेल तर शेतकऱ्यांनी कुणाकडे बघायचं? प्रशासनाला आमची एवढीच विनंती आहे का ह्या विषयाकडं वैयक्तिक लक्ष घालून त्यांनी आम्हाला न्याय मिळवून द्यायचं काम करावं.
पाली सुधागड तहसीलदार आणि पोलीस निरीक्षक पाली यांनी संबंधित विकासक आणि ग्रामस्थ यांची बैठक घेऊन विकासकाने स्मशानभूमीलगत बांधलेले कठडे, पाण्याच्या प्रवाहाचे वळवलेले मार्ग, सुरुंग स्फोट करून काढलेले दगड, गेट अडवणूक करून ग्रामस्थांची केलेली अडवणूक याबाबत प्रशासनाच्या आवश्यक परवानग्या काढल्या आहेत का, कोणती कामे अधिकृत अनधिकृत सुरू आहेत याचा तपशील ग्रामस्थांना देण्यात यावा अशी विनंती प्रशासनाच्या वतीनं आलेल्या नायब तहसीलदार फुलपगारे यांच्याकडे ग्रामस्थांनी केली.
शेतकऱ्यांची अशी तक्रार आहे की जायला रस्ता नाही आहे, दोन्ही गेट बंद असतात आणि आज आमच्या गावात दुःखद घटना घडली, त्याच्यामुळे आम्ही लाकडं आणायला गेलो आणि लाकडं आणताना तिथे गंगारी कारभारी जाधव हे तिथं आले आणि बोलले की इथून लाकडं वगैरे घेऊन जायचं नाही आहेत आणि बोलले की टेम्पो वगैरे इथं लावायचं नाही, अशी आम्हाला त्यांनी धमकी दिली. आणि आम्ही ह्या गोष्टी त्यांच्या आम्ही सहन करू शकणार नाही, कारण का आम्हाला रस्ता हा मिळालाच पाहिजे आणि आमची परोर्जित ही स्मशानभूमी आहे ती तिथलीच आहे आणि तिथं आम्हाला रस्ता हा मिळणं गरजेचं आहे. आम्हाला आमचा रस्ता मिळावा स्मशानभूमीसाठी, बस इतकंच आहे. आणि दोन्ही गेट ओपन असावेत. आणि आमचा अजून एक मुद्दा असा आहे की आमचे जी स्मशानभूमीच्या बाजूला जो मंदिर आहे तो पुनरुज्जीवित होता, तर तो त्यांनी काढून टाकलेला आहे, गाडून टाकलेला आहे, तो त्यांनी पुन्हा तसाच व्यवस्थित बांधून द्यावा.
यावर फुलपगारे यांनी लवकरच प्रशासन स्तरावर बैठक लावून ग्रामस्थांच्या तक्रारींच्या अनुषंगानं तोडगा काढण्याचा प्रयत्न करणार असल्याचं सांगितलं. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला होता.
हा आमचा स्मशानभूमी आहे. 100 ते 200 वर्षापूर्वीपासून स्मशानभूमी आहे. त्या ह्या जाधव साहेबांनी अडवली, म्हणजे त्याला आम्ही 2 वेळा समजून सांगितलं काय हा वॉल कंपाऊंड तुमचा चुकीचा आहे, तर तो आज माणूस खोटं बोलतोय, आम्हाला बोलतो मी हा वॉल कंपाऊंड इकडे घेतलाय आणि तरी मला म्हणतो मला माहित नाही का मी वॉल कंपाऊंड बाजूला गेलाय. आणि आज तो दोन तोंडाने बोलतोय एक शब्दाने. आमचे आता आम्ही आलो दुपारी, आम्ही गाडी घेऊन आलो फाट्याची, तर गाडीला लॉक लावून ठेवले, ते गेटला लॉक लावले. आम्हाला गाडी आतमध्ये येऊ येताना आले, आम्ही सगळी फाटी गेटच्या बाहेर उतरवली, पलीकडचा गेट तो पण गेट लावला. आणि आता तिथे खोटी स्टेटमेंट देतो की हा वॉचमॅन ठेवलेत, आम्ही तुम्हाला अडथळा आणलं नाही, हे नाही केलं. आज हा सगळ्या बाजूनी खोटं बोलतोय. 2 दिवसापूर्वी खोटं बोलतोय आणि आज जेव्हा तू त्याच्यावर वेळ आली तेव्हा खोटं बोलतोय. हे त्याला समजायला पाहिजे ना साहेब. आज बघा, हा तुम्ही बघा ही वॉल कंपाऊंड कुठे आहे? ही वॉल कंपाऊंड इथून इथं घेणार होता, आज ती वॉल कंपाऊंड त्यांनी इथं घेतले. आज आमची पोरांनी मेहनत घेऊन फाटी तिथं घेतलीत स्मशानभूमीजवळ, तर गाडी तिथे जाते आमची, पण आज त्या ज्या प्रॉब्लेममुळे गाडी जाऊ शकत नाही.
माझे कोकणसाठी धम्मशील सावंत, रायगड.